नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 26 जुलै. आज आपण 26, 27 आणि 28 या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर डीप डिप्रेशन इकडे सध्या झारखंड आणि बिहारच्या आसपास सध्या सक्रिय आहे. याच्यामुळेच मध्य प्रदेश असेल, विदर्भ असेल, झारखंड, पश्चिम बंगाल, उडीसा या सर्व जिल्ह्यातून, या सर्व राज्यातून मागील 2 ते 3 दिवसात मुसळधार पाऊस सक्रिय आहे. आपल्या विदर्भात सुद्धा काल बऱ्याच ठिकाणी, तसेच मध्य महाराष्ट्र असेल, कोकण विभाग, मुंबई विभाग तसेच उत्तर महाराष्ट्र या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस कालपासून सक्रिय झालेला आहे. आज, उद्या आणि परवा राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं सकाळच्या 10 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये, तर विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून मुसळधार पावसाचे ढग सक्रिय आहेत. तसेच जळगाव, बुलढाणा, अकोला, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. त्यानंतर नाशिक, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, पुणे, ठाणे, पालघर या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. एकूणच काय तर राज्यात बऱ्याच ठिकाणी सध्या मध्यम, काही भागात तर काही भागात मुसळधार पाऊस सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 26 जुलैचा हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 27 आणि 28 जुलै आज काय परिस्थिती राहील, आज कोणत्या जिल्ह्यातून मुसळधार पावसाचा अंदाज आहे, तर पावसाची तीव्रता आज विदर्भात जास्त प्रमाणात राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून काही भागात मध्यम, काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे, हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज आजसाठी राहील. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागात सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे राहिलेले भाग, अहिल्यानगर हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर हे जे राहिलेले जिल्हे आहेत पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली मध्यवर्ती पूर्व, सोलापूर हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम सरी अधूनमधून सक्रिय राहतील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सक्रिय होईल.
त्यानंतर उद्या 27 जुलैला काय परिस्थिती राहील? तर 27 जुलैला विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात पावसाचा जोर कायम राहील. उद्या काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, बुलढाणा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली तसेच परभणी हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा आज रात्रीपासून पावसाचा जोर वाढेल आणि उद्यासुद्धा या भागातून पावसाची तीव्रता थोडीफार जास्त राहण्याचा अंदाज आहे. इकडे खाली हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर तसेच सातारा, पुणे, सांगलीचे मध्यवर्ती आणि पूर्व भाग हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम सरी सक्रिय राहतील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण विभाग व मुंबई विभाग काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर 28 जुलैला हा पाऊस थोडाफार मध्य प्रदेश तसेच मध्य प्रदेशचा उत्तर भाग या भागातून जाईल, तसेच गुजरात या भागात जाण्याचा, राजस्थान या भागात जाण्याचा अंदाज आहे. त्यामुळे थोडीफार पावसाची तीव्रता कमी होईल, थोडाफार बदल पण होऊ शकतो ह्या हवामान अंदाजमध्ये 27 तारखेच्या. 27 तारखेला विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच धुळे, नंदुरबार, नाशिक, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. पावसाची तीव्रता थोडीफार पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण विभागात आणि मुंबई विभागात वाढेल, कारण बाष्प जास्त प्रमाणात अरबी समुद्रावरून बाष्पाचा पुरवठा होईल, त्याच्यामुळे या भागात पावसाची तीव्रता वाढेल. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा 27 तारखेला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, मध्यवर्ती पूर्व, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड हलका मध्यम, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून 27 जुलैसाठी आहे. तर एकूणच काय, तर आज, उद्या आणि परवा, आज आणि उद्या पावसाचा जोर विदर्भात जास्त प्रमाणात राहील या पट्ट्यातून. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, बुलढाणा, अकोला, वाशिम आज, उद्या आणि परवा. तसेच इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जे खालचे जिल्हे आहेत नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, हिंगोली, जालना, परभणी, बीड या भागात सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज आज आणि उद्यासाठी राहील. परवा थोडीफार या भागात पावसाची तीव्रता कमी होण्याचा अंदाज आहे. तर हा झाला आपला 26, 27 आणि 28 जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूयात.
तर आज गोंदिया आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, नांदेड, हिंगोली, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच ऑरेंज अलर्ट इकडे नाशिकचा पश्चिम घाट भाग, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून सुद्धा मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. त्यानंतर येलो अलर्ट इकडे यवतमाळ असेल, वाशिम, अकोला, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, नाशिकचा मध्यवर्ती पूर्व भाग, अहिल्यानगर, पुणे, बीड तसेच कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग. या पश्चिम घाट भागात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी 26 जुलैसाठी जाहीर केलेला आहे. तसेच राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे सातारा असेल, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर आहे. तर आज, उद्या आणि परवा राज्यात बऱ्याच ठिकाणी मागाशी सांगितल्याप्रमाणे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. विदर्भात पावसाची तीव्रता सगळ्यात जास्त राहील. त्यानंतर कोकण विभाग, मुंबई विभाग, नाशिक, पुणे, सातारचा, पुण्याचा पश्चिम घाट भाग या भागात पावसाचा जोर राहील. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा जोर वाढणार आहे. आज राहिलेले जे जिल्हे आहेत हलका मध्यम काही भागात तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तर हा होता 26, 27 आणि 28 जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.